YAVATMAL शहरातील पूनम चौकातील शेगाव कचोरी नावाने सुरू असलेल्या दुकानात निकृष्ट तेलाचा वापर केला जात असल्याची माहिती अन्न व सुरक्षा विभागाला प्राप्त झाली होती. याबाबत या विभागाने संबंधित विक्रेत्याकडून तेलाचे नमुने घेत तपासणीला पाठविले. हे नमुने सदोष असल्याचा अहवाल प्रयोगशाळेतून प्राप्त झाला. त्यानंतरही विक्रेत्याकडून कचोरीची विक्री सुरू होती. त्याला वारंवार नोटीस व सूचना देऊनही त्याच्या वर्तनात सुधारणा झाली नसल्याने अन्न व सुरक्षा अधिकाऱ्यांनी या दुकानाला सील ठोकले. सागर गजानन चव्हाण यांचे न्यू शेगाव कचोरी शॉप या नावाने पूनम चौक येथे दुकान आहे. येथून मोठ्या प्रमाणात शेगाव कचोरीची विक्री केली जाते. अन्न व सुरक्षा विभागाने या दुकानातून कचोरी तळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या तेलाचे नमुने घेतले. हे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठविण्यात आले. प्रयोगशाळेतील तपासणीतून हे तेल निकृष्ट दर्जाचे असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर स्थानिक अन्न व सुरक्षा अधिकाऱ्यांनी सागर चव्हाण यांना तेलाच्या गुणवत्तेबाबत सूचित करून दंड ठोठावला. मात्र चव्हाण यांच्याकडून कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. उलट नेहमीप्रमाणेच कचोरी विक्री सुरू होती. वारंवार दिलेल्या सूचनांकडे दुर्लक्ष केले गेले. कचोरी खाणाऱ्या नागरिकांच्या आरोग्यास धोका पाहता गुरुवारी सायंकाळी अन्न व सुरक्षा अधिकाऱ्यांना पूनम चौक येथील शेगाव कचोरी विक्रेत्याचे दुकान सील केले. त्याला पुढील आदेशापर्यंत दुकान सुरू करता येणार नाही असा आदेश दिला. ही कारवाई सहाय्यक आयुक्त अन्न व सुरक्षा गोपाल माहोरे, अन्न सुरक्षा अधिकारी सीरा सुरकर यांनी केली.
शेगाव कचोरी सॉरी, शेगाव कचोरी पूनम चौक या पेढीची दिनांक 24/10/2023 रोजी तपासणी करण्यात आली होती व त्यावेळी रिफाईंड सोयाबीन तेलाचा नमुना घेण्यात आला होता. त्या अनुषंगे यांना एक सुधारणा नोटीस बजावण्यात आली होती तपासणीतील मुद्द्यांच्या अनुषंगे. सदर सुधारणा न केल्यामुळे तसेच यांच्याविरुद्ध 2016मधील एका केसच्या प्रकरणात 2019मध्ये यांना दंड झाला होता. सदर दंड वारंवार यांना सूचना देऊन यांनी आता अद्यापपर्यंत भरलेला नाही. तर दोन्ही प्रकरणांचं हे बघता यांचा सदर परवाना हा 6 तारखेपासून 15 तारखेपर्यंत निलंबित करण्यात आला होता. परंतु पेढी मालकाने या निलंबन आदेशाला न जुमानता यांचा व्यवसाय सुरू ठेवला होता. तर आमच्याकडे पर्याय नसल्यामुळे हा व्यवसाय बंद करण्याकरिता आम्हाला सदर सीलबंदची कारवाई आज दिनांक 9/5/2024 रोजी घ्यावी लागली. सदर दोन्ही प्रकरणं बघता दोन्ही प्रकरणात व्यावसायिकाचा कायद्याला न जुमानण्याचा प्रवृत्ती दिसून येते. त्यामुळे ही ॲक्शन आम्हाला आज 9/5/2024 रोजी घ्यावी लागली.
तेलाच्या बाबतीत काय, सोयाबीन तेलाच्या बाबतीत काय?
निकृष्ट दर्जाचं सोयाबीन तेल आढळून आलं होतं. एक 2016चं सॅम्पल होतं, त्यावेळेचंच प्रकरण होतं आणि त्यामध्ये 2019मध्ये निर्णय देण्यात आला होता. त्या अनुषंगी जी दंडात्मक कारवाई झाली तो दंड अद्यापपर्यंत व्यावसायिकाकडून भरलेला नाही. त्यामध्ये कायद्यानुसार कारवाई घेण्याबद्दल मला आता वरिष्ठ कार्यालयाकडून सूचित करण्यात आलं होतं. त्यानुसार अन्न व्यावसायिकात वारंवार मोबाईलवर सूचित करून आणि प्रत्यक्ष भेटूनही सूचना केल्या तरी त्यांनी सदर बाबतीत कोणतीही कारवाई, कोणतेही दंड भरण्याबद्दल पुढाकार घेतला नाही. त्यामुळे पर्याय नसल्यामुळे ही आज सीलबंद दुकान करण्याची कारवाई नाही. हे सदर प्रकरण याच पेढीबद्दल होतं आणि सागर गजानन चव्हाण हे जे पेढी मालक आहे याच पेढीबद्दल होतं आणि त्यामुळे या पर्टिक्युलर पेढीबद्दल ही कारवाई करण्यात आली आहे.